आज अण्णांची भेट घेण्याचं खास कारण असं होतं की जे आपल्या केसमध्ये उज्ज्वल निकम साहेबांना जे येणार आहेत ते त्या संदर्भात अण्णांनी आणि मी चर्चा केली. तसेच SIT आणि CIDमध्ये जे काही आपल्याकडं अजून माहिती देण्याचं काम चालू आहे किंवा त्यांचं तपास करण्याचं काम चालू आहे, याच्यामध्ये कुठं कुठली गोष्ट राहिली नाही पाहिजे, या संदर्भात अण्णा आणि मी चर्चा केलेली आहे. आणि त्या संदर्भात जे SIT आहे, SIT आणि CID त्यांना जे काही गोष्टी राहिलेल्या आहेत ते देण्याच्या संदर्भात आमची चर्चा झालेली.
एक Santosh Deshmukh आंच्या हत्या प्रकरणातला आरोपी फरार आहे कृष्णा आंधळे आणि त्याच्याच मित्रांनी एक आणखी धारूरमध्ये एका व्यक्तीला मारहाण केली आहे. ज्या पद्धतीने तुमच्या बंधूंना मारहाण झाली त्याच पद्धतीने मारहाण करत त्यांनी सांगितलं की वाल्मिकांनाच्या जर बातम्या बघितल्या तर तुझा सुद्धा Santosh Deshmukh आहे. या घटनेकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, याकडं महत्त्वाचं हे आहे की आता एवढ्या निर्घृण पद्धतीनं माझ्या भावाची हत्या केली, मी इतक्या चांगल्या पद्धतीनं न्यायाच्या भूमिकेत न चुकीचं काही बोलता, न कुठली गोष्ट मध्ये येऊ देता न्याय मागतोय. तसंच त्यांनी घडलेली एवढी मोठी घटना आहे, त्याच्यातून त्यांचे जे कोणी पाठीराखण आहेत करणारे, त्यांनी सांगण्याचं काम होतं त्यांना की इथून पुढं तरी अशा गोष्टी होऊ देऊ नका. पण बहुतेक जे पाठीराखे आहेत त्यांचे, ते त्यांच्यापर्यंत पोहोचलेले नाहीत असं माझं मत आहे. आणि पोहोचलेले नाहीत ह्याचा अर्थ असा आहे की ह्या गोष्टी ज्या चालल्यात त्या योग्य आहेत अशी त्यांची भूमिका असेल, त्यांनी ती भूमिका बदलायला पाहिजे. आणि ज्या काही घटना आहेत अशा घडणाऱ्या त्या घडल्या नाही पाहिजे. होमगार्ड आहेत ते, त्यांना अतिशय चुकीच्या पद्धतीनं म्हणजे मारहाण झालेली आहे आणि हे एकदम चुकीचं आहे. ह्याच्यावर बोलण्याचं सुद्धा काही काम नाही, कारण ह्या घटनाच नाही घडल्या पाहिजे मुळात. तर ह्या चुकीच्या घटना घडायल्यात, जे कोणी त्यांचे सांगणारे पाठीराखे आहेत त्यांनी खरंच सांगितलं पाहिजे की आता तरी ह्या गोष्टी बंद करा, जेणेकरून असं नुकसान नाही होणार एका कुटुंबाचं, गावाचं, आणि ते त्यांनी सांगितलं पाहिजे.